श्री गुरुदेव दत्त. अत्रिपुत्रो महातेजो दत्तात्रयो महामुनी तस्य स्मरण मात्रेन सर्व पापे प्रमुच्यते. अशा या दत्ताचे चरित्र नित्य पठण किंवा श्रवण करण्यास कोणालाही आवडेल, पण वेळेअभावी साधकाला ते शक्य होत नाही. आणि म्हणूनच श्री दत्तावधूत विरचित संक्षिप्त श्री गुरुचरित्राचे सातही अध्याय सात वेगवेगळ्या व्हिडिओ स्वरूपात आम्ही प्रदर्शित करीत आहोत. याचे पठण किंवा नुसते श्रवण केल्यानेही मूळ गुरुचरित्र वाचल्याचा लाभ मिळेल. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, म्हणजे दुसऱ्यांनाही त्याचा लाभ मिळेल. चला तर मग सगळ्यात आधी संकल्प करून सातही अध्याय एक एक करून ऐकू किंवा बघूया. श्री गुरुदेव दत्त. संकल्प. मम आत्मनः श्रुतिस्मृती पुराणोक्त फलप्रत्यर्थम श्री गुरुदत्तात्रेय देवता प्रित्यर्थ श्री नरसिंह सरस्वती देवता प्रित्यर्थ श्रीपाद श्री वल्लभ देवता प्रित्यर्थ सर्व मनोरथ सिद्धार्थ इथे मनोकामना सांगावी व विशिष्ट मनोकामना प्रित्यर्थ अहं श्री गुरुचरित्र पठनश्च करिष्ये असं म्हणून पारायण चालू करावे. श्री गुरुदेव दत्त. श्री दत्तावधूत विरचित संक्षिप्त श्री गुरुचरित्र अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रीपाद श्री वल्लभ श्री नरसिंह सरस्वती दत्तात्रय नमः. ओम राम दत्तात्रय नमः. ओम नमो भगवते दत्तात्रयाय. अवधूत निरंजन दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ध्यानम बालका प्रभ मिंज जटिलम भस्मागुरागज्वलम शांतम नादविली चित्तपवनम शार्दूलम चर्माम्रम ब्रह्मज्ञ सनिकादिभिः परिवृत्तं सिद्धये समाराधितं दत्तात्रयमुपास्महे हृदि मुदाधेयं सदा योगिभिः. श्री गुरुचरित्र पवित्र ग्रंथ सिद्ध नामधारके सांगता अनेक उद्धरिले भक्त दिव्य ग्रंथाच्या पठणाने परिसांप्रत कली दारुण जनान जमे पवित्राचरण म्हणून सौ गुरुदयाल पूर्ण मजला स्वप्ने सांगत असे. श्री गुरुचरित्र संक्षिप्त लिह म्हणती मजप्रत श्रवण पठन निश्चित कल्याण होईल सकळांचे ऐसे सांगून गुप्त होती पहा स्वामी समर्थ. त्यांचे चरित्र अद्भुत यथामती वर्णितो. अत्रि अनुसया कारण दत्तात्रयाचे अवतरण माहूरगड राहून अनंतलीला करीत असे. यदु अलर्क परशुराम कार्तवीर्य राजनंदन ऐसे शिष्य निर्माण केले पहा श्री गुरुने. ओम द्राम ओम बीजमंत्र पठणे प्रगटे श्री दत्त ऐसे महात्म्य अद्भुत श्री दत्ताचे आहे हो. अवतार येती आणि जाती तैसे नोहे दत्तमूर्ती सदा राहे पृथ्वीवरती लोकोद्धार करावया करावया जगदुद्धार स्वय कष्टे विश्वंभर श्री दत्तात्रय अवतार विविध रूपे राहत असे. अनेक रूपे घेऊन श्री दत्त संचरती जनी जना सर्व मार्ग दावूनी मोक्ष मार्ग लावित असे. त्याची रूपे अनंत अनंत झाली असती पुढे होत. सर्व धर्मात श्री दत्त विविध रूपे राहत असे. काशीमध्ये स्नान करी, भिक्षा मागे कोल्हापुरी, माहूरगडी शयन करी, ऐसा महिमा जयाचा. कधी मलंग वेशात, कधी साधू रूपात, कधी गौरवर्णात फिरे दत्त महास्वामी. कधी वृद्ध कधी कुमार, यती कधी दिगंबर, श्री दत्त रूपा गोचर विविध रूपे फिरत असे. पीठपुरा ग्रामात अपळ राजा सुमती राहत. श्री दत्तात्रयावर आराधित मनोभावे करुणिया. तव एके दिने अकस्मात साधू रूपे येती दत्त भिक्षा देही म्हणत दारी उभे राहून सुमती भिक्षा वाढत पोटभरी जेवा म्हणत प्रसन्न होऊन श्री दत्त म्हणती काय हवे तू ते. सुमती म्हणे इच्छा आहे का आहे सदैव मनात विश्वोद्धारक श्री दत्त पुत्र व्हावा मज तैसा. तथास्तु म्हणे श्री दत्त आणि तेथेचे होती गुप्त दिव्य तेज फाकत विस्मयती पाहत असे. पीठापुरा आंध्र प्रदेशात अवतार घेती श्री दत्त श्रीपाद श्री वल्लभ नाम होत प्रसिद्ध जाणा दत्ताचे. 16 वर्षापर्यंत माता पित्याचे सुख देत मग जाती हिमालयात दर्शन द्याया भक्ता ते. तेथून येती वाराणसीत काही काळ राहती गुप्त येऊनी गोकर्ण क्षेत्रात लोकोद्धार करीत ते. तेथून कुरुपुरात अंत्यस्थायिक होत दूरदूरनी लोक येत स्वामी दर्शना कारणे महिमा होई अमित अन्नदान होई नित्य कुरुपुर महासिद्ध पीठ जाणा होत असे. कुरुपुरी एक रजक स्वामी ते नित्य नमस्कारित एके दिनी त्यासी पुसत काय हवे हो तुझ लागी. रजक म्हणे स्वामी प्रत राजा व्हावे ऐसे वाटत सुखी प्राणी या जगात एकची असे राजा तो. श्रीपाद श्री वल्लभ म्हणत राजा हो पुढील जन्मात. तो म्हणे दर्शन मज प्रत पुढील जन्मात होईल का. स्वामी म्हणती तया प्रत मीही पुन्हा अवतरत देईन दर्शन तुझ प्रत विश्वास ठेवी बोलाचा. श्रीपाद श्री वल्लभ समर्थ कुरुपुरी राहत लोकोद्धार करीत अमित महिमा होत असे. ऐसे परी कार्य करीत भक्त इच्छा पुरवित जो जे मागे त्या ते देत महासिद्ध महास्वामी अवधारा. श्री गुरुचरित्र संक्षिप्त सारभूत येथे पाहत श्रीपाद श्री वल्लभ समर्थ कुरुपुरी प्रकटले. अध्याय पहिला, ओवी संख्या 31. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.